मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज ज्यावेळेला सगुण देहात अस्तित्वात होते त्यावेळेला श्री महाराजांची दिनचर्या सर्वसाधारणपणे पुढील प्रमाणे असायची. ते पहाटेच 5:30-6 वाजता उठायचे. शौच मुखमार्जन आटोपून ते श्री रामरायाचे दर्शन घ्यायचे. नंतर सिंहासनावर म्हणजेच कोचावर ते बसून ते मंडळींना भेटायचे. त्यावेळी आज रामाला नैवेद्य काय करायचा या प्रश्नापासून ते हे जग का व कसे उत्पन्न झाले या प्रश्नापर्यंत बोलणं चालायचं.
कधीकधी सकाळी 9 वाजण्याच्या सुमाराला ते निरूपणाला बसायचे. नाथ भागवतातली एखादी ओवी घेऊन तिच्यावर 1.5-2 तास निरूपण व्हायचं. त्यानंतर ते कधी मंदिरात, कधी ऊन पाण्यानं तर कधी ओढ्यावर गार पाण्यानं स्नान करायचे. पुढे गंध व मुद्रा लावून संध्या व्हायची. इतकं होईपर्यंत 12 वाजून जायचे. नंतर रामाला नैवेद्य होऊन सर्वांच्या बरोबर त्यांचं जेवण होई. जेवण झाल्यावर श्री महाराज थोडी विश्रांती घेत. दुपारी 3:30 वाजता मंदिरात पोथीचं वाचन असे. त्यानंतर कधीकधी ते शेताकडे जात किंवा नुसतेच जरा बाहेर जाऊन येत. पुढे फराळ, भजन व आरती होई. तोपर्यंत रात्रीचे 11, 11:30 वाजत. त्यानंतर कोणास काही खाजगी बोलायचं असेल तर त्यात वेळ जायचा. हे सगळं संपून सगळी मंडळी झोपल्यावर रात्री 12:30ला श्री महाराज स्वतः निजण्यास जायचे. पण इथे एक गोष्ट ध्यानात ठेवणं जरूर आहे की इतका सगळा दिनक्रम वर्षातून काही थोडे व मोजके दिवसच व्हायचा. याचं साधं व स्पष्ट कारण असं होतं की त्यांच्याबरोबर गोंदवल्याला नेहमी 400-500 माणसं असल्यामुळं रोज काहीतरी नवीन भानगड उत्पन्न व्हायची. आज कोणाचं मूल फार आजारी आहे, उद्या कोणाचा सासरा गेला, कोणा सासवा सुनांचं भांडण झालं तर कोणाची शिवीगाळ झाली, कोणाचे दागिने हरवले, कोणाचे कपडे चोरीला गेले, कोणाच्या मुलीचं लग्न जुळलेलं मोडलं तर कोणाच्या मुलाला वेड लागलं, कोणाच्या व्यापारात नुकसान झालं तर कोणाला नोकरीवरून कमी केलं, कोणी रुसून अन्न सोडलं तर कोणी देव भेटत नाही म्हणून डोकं फोडून घेतलं. ही व या प्रकारची अनेक लचांड रोज उत्पन्न होत असून ती सगळी शेवटी श्री महाराजांच्याकडे यायची व त्यांनी त्यांचा निकाल लावायचा. म्हणून त्यांची दिनचर्या ठरलेली नसायची. कोणत्या दिवशी केव्हा काय लचांड उत्पन्न होईल याचा अंदाज कोणालाच नसल्यामुळं तिकडं श्री महाराजांचा किती वेळ जाईल हे कोणाचच सांगता येत नसायचं. पुष्कळ वेळा ते स्वतः नवीन झेंगट उत्पन्न करीत आणि मग निस्तरण्यात बराच वेळ जाई. अर्थात असं करण्यात लोकांना शिक्षण देण्याचाच त्यांचा हेतू असायचा. म्हणून एका दृष्टीनं श्री महाराज दिवस कसा घालवीत हे अगदी सोपं आहे, पण दुसऱ्या दृष्टीनं ते सांगणं फार कठीण आहे. एक गोष्ट मात्र खरी की सकाळी उठल्यापासून तो रात्री अंथरुणावर पडेपर्यंत नव्हे 24 तास श्री महाराजांना फुरसतीचा स्वस्थपणा कधी नसे. कारण रात्री अंथरुणावर पडल्यावर देखील त्यांना गुप्तपणे भेटणारे लोक होते.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं सगुण रूप रामरायामध्ये विलीन झाल्यानंतर अनेकांना महाराजांची सातत्याने आठवण यायची. जे लोक महाराजांच्या सहवासात होते त्यांना तर अगदी करमतच नसायचं. सारखी महाराजांची आठवण त्यांच्या हृदयात भरून राहायची. भाऊसाहेब केतकर यांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सहवासाचं भारी प्रेम. महाराजांच्या बरोबर राहायला मिळावं म्हणून पेन्शन घेतल्यानंतर भाऊसाहेब गोंदवल्याला येऊन राहिले होते. आपण लवकरच देह ठेवणार अशी अगदी स्पष्ट सूचना श्री महाराजांनी भाऊसाहेबांना दिली होती. हे सर्व जरी खरं असलं तरी श्री महाराजांनी प्रत्यक्ष देह जेव्हा ठेवला तेव्हा भाऊसाहेबांना त्यांचा वियोग असह्य झाला. त्यांचा स्वभाव भिडस्त व जरा अंतर्मुख असल्यामुळं ते स्वतः मोठ्यानं रडले देखील नाहीत, पण त्यांच्या जीवाला चटका बसला आणि त्यांना काही केल्या चैन पडेना. त्यांची झोप उडाली, भूक नाहीशी झाली, जीवन खरोखर त्यांना शून्यवत भासू लागलं. एक दिवस रात्री 12 वाजता ते असेच अंथरुणावर तळमळत पडले असता त्यांचा किंचित डोळा लागला आणि त्यावेळेला श्री महाराज त्यांच्या पुढे आले आणि त्यांना म्हणाले, भाऊसाहेब, मी इथेच आहे, मी कुठे गेलो नाही, मी तुम्हाला केव्हाही भेटू शकेल. यामुळं भाऊसाहेबांचं मोठं समाधान झालं आणि त्यानंतर बरेच वेळा श्री महाराजांची आणि भाऊसाहेबांची भेट होत असे. एक उदाहरण सांगतो. इसवी सन 1918 साली इन्फ्लुएन्झाची जोराची साथ आली. गोंदवले गावात प्रत्येक घरात माणसं आजारी पडली. गरीब लोक भाऊसाहेबांच्याकडे औषध मागण्याकरता यायला लागले. त्यावेळेला हा इन्फ्लुएन्झाचा रोग अगदीच नवीन असल्यामुळं या लोकांना काय औषध द्यावं हे भाऊसाहेबांना सुचेना. अशा चिंतेमध्ये ते असताना एक दिवस रात्री श्री महाराज त्यांना भेटले आणि म्हणाले, भाऊसाहेब, चिंता करण्याचं कारण नाही. मी जसं करीत असे तसं करावं. ज्याला ताप आला आहे त्याला सुंठीची लापशी द्यावी, ती ज्याला मिळेल तो बरा होईल. लगेच दुसऱ्या दिवशी भाऊसाहेबांनी मोठं पातेलं भरून सुंठीची लापशी तयार केली. त्यामध्ये श्री महाराजांच्या पादुकांचं तीर्थ घातलं आणि सर्वांना देण्यास आरंभ केला. कौतुकाची गोष्ट अशी की ज्यांनी ती लापशी घेतली ते सर्व लोक बचावले आणि ज्यांनी ती काही कारणानं घेतली नाही ते लोक दगावले. भाऊसाहेबांची सर्वात धाकटी मुलगी एक दिवस सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तुळशी वृंदावनापाशी खेळत होती. इतक्यात श्री महाराज तिथे आले. त्यांनी तिला कुंकू लावलं आणि विचारलं, सुंदरे, तुझं बरं चाललंय ना? भाऊसाहेबांना वाईला दर्शन करवावं म्हणून ती घरात गेली आणि लगेच बाहेर आली. पण श्री महाराज तिथे नव्हते. तिच्या कपाळी लावलेलं कुंकू मात्र तसंच दिसत होतं.
आणखीन एक प्रसंग 1930च्या सुमाराला गोंदवल्यात घडला. ती हकीकत अशी आहे की सातारा जिल्ह्यात शिवदास बुवा नावाचे एक रामदासी असत. एकदा आपल्या एका मित्राला बरोबर घेऊन ते गोंदवल्याला आले. संध्याकाळची वेळ होती. दोघांनाही सज्जनगडाला जायचं होतं. पण साताऱ्याची जी मोटार आली तिच्यात एकच जागा रिकामी होती. त्याच्यामुळे शिवदास बुवा गाडीत चढले, पण गर्दीत त्यांचा मित्र खाली राहिला. आता गाडी तर निघून गेली आणि त्यांच्या त्या मित्राला गोंदवल्याला रात्र काढणं भाग होतं. श्री महाराजांच्या समाधीपाशी तो आला. त्यानं मंदिरात फराळ केला. भजन आरती आटोपल्यानंतर समाधीच्या पुढे सभामंडपामध्ये त्यांना अंथरूण घातलं. सगळ्या मंडळींची निजानीत झाल्यानंतर हा तंबाखू खात बसला होता. तेव्हा त्याच्या मनात सहज विचार आला की पहा, मी किती आभागी आहे. मोटारमध्ये नेमकी मला जागा मिळाली असती तर शिवदास बुवांच्या बरोबर मला सुद्धा आज समर्थांचं दर्शन घडलं असतं. पण तसं झालं नाही. असो, आपल्या नशिबातच ते नव्हतं एवढं मात्र खरं. श्री समर्थांचं दर्शन आपल्याला झालं नाही या गोष्टीचं त्याला मनापासून वाईट वाटलं. काही वेळानं तो निजला. रात्री 2-3 वाजण्याच्या सुमाराला तो अर्धवट जागा झाला आणि कोणीतरी खडावा घालून समाधीतून वर येताना त्यानं पाहिलं. विशेष उजेड नव्हता, त्याला चेहरा काही स्पष्ट दिसला नाही, पण अंगात कफनी होती, हातात कुबडी माळ होती आणि पायात खडावा होत्या. पायऱ्या चढताना खडावाचा चांगला खडखड असा आवाज झाला. त्यांना पाहून तो इतका घाबरला की तसाच उठून बाहेर पडला आणि पळू लागला. तेव्हा ते मागून ओरडले, अरे थांब, तुला ज्यांचं दर्शन पाहिजे होतं तो मीच आहे, घाबरू नकोस आणि पळून जाऊ नको. त्यानं मात्र ते काही ऐकलं नाही आणि तो तसाच चावडीकडे पळून गेला. पुढे शिवदास बुवांची गाठ पडल्यानंतर त्यांनी ही हकीकत त्यांच्या कानी घातली. त्यावेळेला ते बुवा बोलले, अरे केवढी संधी गमावून बसलास. अरे श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे समर्थांचाच अवतार होते, तू पळून का गेलास? अरे मागे जाऊन त्यांचं दर्शन घेतलं असतं तर तुझ्या जीवाचं कल्याण झालं असतं. आता बोलून काय उपयोग? श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अशा रीतीनं आपल्या सगुण देहाचं रामरायामध्ये विलिनीकरण केल्यानंतर देखील अनेकांना दर्शन दिलं, अनेकांच्या मनोकामना पुरविल्या. ज्यांचं शुद्धांतःकरण होतं, ज्यांचा श्रद्धाभाव दृढ होता, त्यांना श्री महाराजांची कृपा लक्षात आली आणि ते महाराजांची कृपा संपादन करू शकले. आपण देखील या गोष्टीतनं हा बोध घ्यायचा की आपलं अंतःकरण आपण शुद्ध ठेवलं पाहिजे, आपला श्रद्धाभाव हा दृढ असला पाहिजे, म्हणजे महाराजांची कृपा आपल्यालाही संपादन करता येईल.
महाराजांच्या चरित्रात असे जे जे प्रसंग घडले ते ते आपण क्रमशः इथून पुढे पाहणार आहोत. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्राची सेवा करण्याकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीता आकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया, मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.